एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जयंतीनिमित्त सिन्नर शहर भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघाले. नगर परिषदेतर्फे आयोजित माऊलींच्या पालखी मिरवणुकीत वारकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. वारकरी भवन भजनी मंडळ, जय बाबाजी भजनी मंडळ, भैरवनाथ व संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ या सर्वांनी भजनी परंपरेचा अनोखा सोहळा साकारला. महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन वाहून माऊलींची सेवा केली, तर संतवाणीतील अभंग पसायदानाच्या स्वरांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पारंपरिक गोल रिंगण उत्साहात पार पडले. भक्तगणांचा जल्लोष आणि ज्ञानोबा तुकारामचा गजर याने वातावरण भारावून गेले. शहरातील विविध आस्थापनधारक आणि नागरिकांनी पुष्पवृष्टी करून पालखीचे स्वागत केले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली विजय वाजे, अनिल जाधव, रवींद्र देशमुख, दीपक भाटजिरे, निवृत्ती चव्हाण यांनी मिरवणुकीचे काटेकोर नियोजन केले. उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ, कर अधिकारी योगेश मुळे, अश्विन पुंड, दिलीप गोजरे, जगदीश वांद्रे यांच्यासह अनेक मान्यवर, भजनी मंडळातील संतसेवक, महिला आणि नागरिक या भक्तिमय सोहळ्यात सहभागी झाले. वारकरी परंपरेतील या भव्य मिरवणुकीने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतक महोत्सवाचे औचित्य साधले आणि संपूर्ण सिन्नर शहर भक्तिरंगात रंगून गेले होते. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.